वरवेली येथील शाळा नं.1 येथे विद्यार्थी प्रवेशोत्सव व शाळा पूर्वतयारी मेळावा. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील शाळा नं.1 येथे विद्यार्थी प्रवेशोत्सव व शाळा पूर्वतयारी मेळावा शाळेच्या हॉलमध्ये संपन्न झाला. सुरुवातीला इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन वाजत गाजत स्वागत करण्यात आलं.
प्रवेशोत्सव कार्यक्रमासाठी वरवेली ग्रामपंचायत सरपंच नारायण आगरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल रांजाणे, तंटामुक्त समिती अध्यक्ष वैभव पवार, पत्रकार गणेश किरवे, जितेंद्र विचारे, संदीप राजाणे, गणेश राजाणे, छाया सुर्वे, शाळेच्या मुख्याध्यापिका रुचिरा वानरकर, शिक्षक समीर पावसकर, अर्चना वाकडे, अंगणवाडी सेविका सीमा किरवे, करुणा भोसले, साक्षी राजाणे, अस्मिता पवार आदी मान्यवरांसह पालक व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचा शाळेच्या वतीनं मुख्याध्यापिका रुचिरा वानरकर यांनी सत्कार केला. तसेच ग्रामपंचायत सरपंच नारायण आगरे यांच्या हस्ते पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके वाटप करण्यात आली. शारीरिक विकास, भौतिक विकास, भाषा विकास पुस्तकांचे यावेळी प्रदर्शन मांडण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीर पावसकर यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.